tandlachi kheer तर तुम्ही बऱ्याचदा बनवलीही असेल आणि खाल्ली देखील असेल. रेसिपी अगदी सोपी आहे, पण यामध्ये मी थोडासा बदल केलेला आहे. बऱ्याचदा तांदळाची kheer बनवताना दूध आटवायचं किंवा तांदूळ भिजवायचं असं फापट पसारा आपला होतो, परंतु आज मी तुमच्यासाठी अशी एक सोपी पद्धत घेऊन आले ज्यामुळे आपली जी तांदळाची kheer आहे ती झटपट तर होईल आणि अगदी मलाईदार रबडीदार अशी ही तांदळाची kheer सुमधुर तयार होणार आहे. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर तांदळाची kheer बनवण्यासाठी इथे मी पाव वाटी बासमती तांदूळ घेतले. नाश्त्याच्या चमच्याने म्हटलं तर अगदी 4 ते 5 चमचे हे तांदूळ पुरेसं आहे. तर आता हे तांदूळ आपण मंद गॅसवरती हलकंसं तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा, 2 ते 3 मिनटं झालेली आहेत, तांदळाला हलकासा तांबूस रंग आला आहे. आता यापेक्षा जास्त नाही भाजायचं. तर आता आपण गॅस बंद करू आणि हे जे तांदूळ आहे ते थंड करून घ्यायचं आहे. तांदूळ थंड झालं की आता हे लगेच आपण मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये घालायचं. तर शक्यतो मिक्सरचं छोटं भांडंच घ्या, त्यामुळे छान असं हे रवाळ वाटण तयार होतं. तर आता आपण हे अगदी जाडसर असं मिक्सरला वाटून घेऊ. तर हे बघा, इथे मी तांदूळ बारीक करून घेतले. तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता, अगदी रवाळ जसा रवा असतो अगदी त्याच पद्धतीने हे तयार झालं आहे. तर आता एका कढईमध्ये आपल्याला 1 टेबलस्पून इतकं साजूक तूप घालायचं आहे. तूप हलकंसं गरम झालं की यामध्ये आपण जे तांदूळ बारीक करून घेतलेलं ते घालणार आहोत. तर या पद्धतीने तुम्ही देखील अशी kheer नक्की करून पहा. बनवायला सोपी, झटपट तयार होते आणि चवीला म्हटलं तर अगदी सुमधुर लागते. गॅस अगदी मंद ठेवायचा आणि मंद गॅसवरतीच आपल्याला हे तुपामध्ये तांदूळ छान असं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे चव खूप छान लागते खिरीमध्ये. तर आत्ताच यामध्ये मी काही काजू आणि बदामाचे तुकडे देखील घालते, म्हणजेच हे देखील तांदळासोबत छान भाजले जातील आणि वेळही आपला वाचेल. तर इथे बघा, अगदी 2 मिनटं झालेली आहेत, छान मस्त सुगंध येऊ लागलाय तुपामुळे. तर आता लगेच आपण यामध्ये दूध घालणार आहोत. दूध घालताना गॅस मंदच ठेवायचा. तर इथे मी अर्धा लिटर गाईचं दूध घेतलेलं आहे. तुम्हाला kheer जर जास्त प्रमाणात बनवायची असेल तर तुम्ही याचं प्रमाण देखील वाढवू शकता. तर इथे मी 5 ते 6 केसरच्या काड्या गरम दुधामध्ये भिजत ठेवलेल्या ते आपण यामध्ये घालू. केसर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण केसर घातल्यामुळे खिरीची जी चव आहे ती खूपच छान लागते. तर आता मोठ्या गॅसवरती आपण याला एक उकळी काढून घ्यायची. तर इथे बघा, दुधाला चांगली उकळी आलेली आहे. तर आता हे आपण सतत हलवत एक 5 ते 6 मिनटं ही kheer छान अशी दाटसर होईपर्यंत शिजवून घ्यायचे. तर ही जी कडेची शाई आहे जमलेली ती आपण दुधामध्ये मिक्स करून घ्यायची, म्हणजे अगदी रबडीदार टेक्स्चर येतं या खिरीला.
अचानक जर घरी पाहुणे आले आणि गोडाचा आणण्यासाठी आपल्याला वेळ नाही किंवा बनवण्यासाठी वेळ नाही तर तुम्ही अशी झटपट तयार होणारी तांदळाची खीर नक्की करून पहा, पाहुण्यांना देखील नक्कीच आवडेल. तर इथे बघा, अगदी 4 ते 5 मिनटं झालेली आहेत. खीर जी आहे मस्त दाटसर झाले. आता यामध्ये लगेच आपण पाऊण वाटी साखर घालायचे. ज्या वाटीने आपण तांदूळ मोजून घेतलेलं त्याच वाटीने आपल्याला पाऊण वाटी साखर घालायचे. त्याचबरोबर पाव चमचा वेलची पूड आणि एक चिमूटभर मी इथे मीठ घालते. असं म्हटलं जातं की कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये अगदी चिमूटभर मीठ घातलं की त्याची जी चव आहे ती अजून दुप्पट होते. तर आता आपण हे मिक्स करून घ्यायचं आणि फक्त आता एक 2 मिनटं हे चांगलं शिजवून घेऊया, म्हणजे आपली जी खीर आहे ती छान अशी तयार होईल. तर इथे आपली ही दाटसर मलाईदार तांदळाची खीर तयार झालेली आहे. एकूण मला 7 ते 8 मिनटं लागले ही खीर शिजवण्यासाठी. तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता, अगदी रबडीसारखं याचं टेक्स्चर आलेलं आहे. जेवढी दिसायला ही मस्त दिसते तेवढीच खायला देखील सुमधुर अप्रतिम लागते. तर आता ही खीर आहे आपण एका बाउलमध्ये सर्व करूया. तर या तांदळाच्या खिरीचं टेक्स्चर अगदी परफेक्ट आहे, पण जर तुम्हाला जास्तच दाटसर वाटत असेल तर थोडंसं गरम दूध करून यामध्ये तुम्ही घालू शकता. तर या पद्धतीने तुम्ही देखील अशी झटपट तयार होणारी सुमधुर दाटसर मलाईदार तांदळाची खीर नक्की करून पहा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे देखील मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पुढं जे बेल आयकॉनचं बटन आहे ते देखील दाबा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.